आम्ही इथे जेवायला आलोय बरं का. वाईला आहे हे red stone hotel. पण इथे एक दिवस पूर्ण राहायला, 2-4 दिवस राहायला यायला पाहिजे. इतकं सुंदर आहे ते बघा. मित्रमैत्रिणींचे ग्रुप करून या किंवा फॅमिली सेलिब्रेशन्स, वाढदिवस, साठी, पंचाहत्तरी, मस्त आहे.
हा डोंगर आहे ना, अगदी अंगणात असावा तसा आहे जवळ. कसलं झकास वाटतंय. आम्ही उंचावर उभे आहोत एकदम बऱ्यापैकी. हा हा हा.
आम्ही इथे जेवायला आलोय, nonveg टेस्ट करायला. हॉटेलमध्ये जेवायला मी नाराजच असते, पण नंतर पलटले की हो एकदम.
Red stone chicken, भाकरी, सॅलड, दिल खुश, बोलती बंद. सगळ्यांची बोलती बंद झालेली आहे. <laughs> हातातोंडाची गाठ पडलेली आहे बरं का. सगळे दंग झालेले आहेत. ओनली बिचारे आमचे साहेब व्हेजची वाट बघत बसलेत, काय मिळतंय का म्हणून. <laughs>
व्हेज मिळेल.
ही व्हेज थाळी आलेली आहे. हे काय आहे? मंचुरियन.
बघ का वांग, वांग आहे.
वा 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 वा, का वांग आहे.
ते मिठाचं झालं असेल तर
वा वा वा, काय झक्क आहे. आणि नॉनव्हेज वाल्यांना अंड पण आहे.
बेस्ट आलं. मला बॉइल्ड एग आवडतं.
हा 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 हा. मी कोथिंबीर असलेलं घेते मस्तपैकी.
घेतलंस का तू?
युट्यूबर आहे तुमच्या युट्यूबला. माझाच काढा जास्त. सगळ्यांचे काढले, सगळ्यांचे काढले. आहा, आहा. मजे. अंड सुद्धा खाते ना. मस्त.
मग आली स्वीट डिश, स्ट्रॉबेरी क्रीम.
Watch tower, सगळं जंगल पहाड बघायला.
अशी सगळीकडे पोस्टर लावलेली आहेत छान गावाचं फील द्यायला. वासुदेव पण आहे.
कार्यक्रम करायला कुठलाही हा सॉलिड आहे, एकदम मस्त आहे.
अरे वा, गेली की.
नाही, एका दिवसाची
वरून चांगलं दिसतंय का? भीतीदायक आहे?
सगळ्या सकट.
तेच बघायचं जावं.
पर पर्सन. हा, मग काय वाईट नाही ना.
सपोर्ट नाही आहे ना पुढे, पण सपोर्ट आहे झाडाचा खालून.
3800.
एक हे पण आहे.
मग छान आहे ना. नाही नाही, दोन्ही. हो हो, आणि दुपारचं हायटी सुद्धा,
पुस्तकं पण आहेत वाचायला बरं का.
नदीवर हायटी, नदीवर हायटी
बुद्धिबळ आहे खेळायला.
सगळं आहे. त्यामुळं आता परवा रुचा म्हणाली ना की पहिल्यांदा तिच्याकडे आहे, मग नंतर आपण इकडे.
आणि या ओंडक्यावर बसून तुम्हाला गप्पा टाकता येतील बरं का. ओंडके ठेवलेले आहेत बरं का. मस्त हिरवाई आहे मागे. हां, आणि या झाडाच्या खाली असं बसून कडेला पलीकडं बघता येईल. वा वा, बसायची सोय आहे. मस्त झाड आहे. हा हा हा, मैं तो जाऊंगी.
बघ ना, व्हिडिओ घेत मी अशीच अशी उतरताना हे सगळे गेले, कोणाची वाट बघतोय आपण?
जेवलास का?
घनदाट राई वन, कसं मस्त वाटतं.
मी जिंकलो.
तू जिंकलास की खरंच?
एक पॉइंट झाला असं. तुझाही झाला एक पॉइंट.
आमच्या
बैठा फुटबॉल चाललाय, बैठा फुटबॉल.
काय चाललंय माहिती का? भावंड सगळी कझिन सगळे असं.
कोणाला खेळायचं ये ना.
Football. Remember that football. Football playing with Mihir Bhaiya. What's his name? His name is Mihir. And what will we call him? Mihir Bhaiya.
पाणीच पाणी आहे पलीकडे. काय व्ह्यू आहे. आंखों से देखे तो सही.
All over.
तिकडं पण एक वॉच टॉवर आहे. केवढे डोंगर आणि काय सुंदर. आई शपथ. ट्रेकिंगला जाण्यासाठी बरं का मस्त आहे. आणि हे कार्यक्रमासाठी, लग्नासाठी अशी लॉन आहे रिसेप्शनला याला. स्विमिंग पूल सुद्धा आहे. हो हो, निसर्ग सुंदर. उन्हामुळे थोडंसं हे होत आहे ना. असं दोन्ही साईडनी खोल्या आहेत. आता आपण खोल्या बघूया कशा आहेत. मुलांचा खेळायचा एरिया पण आहे मस्त सावलीमध्ये झाडांच्या. हो हो, आले हा. हे पहा, सफाई चालू आहे सारखी. चला आता आपण खोली आतून बघूया बरं का. लाकडी कडीपाट आहे बरं का वरती, आणि खाली असं आरामात बसायचं आहे. मस्त डबल बेड आहे.
आणि थंडगार.
बैस किती एकदम थंडगार वाटतंय कडीपाटामुळे. तरी AC आहेच आहे बरं का. AC आहे, मस्त लाईट आहेत मंद, आणि फ्लॅट TV आहे, मेकअपसाठी आहे, फ्रीज आहे, छोटासा फ्रीजसुद्धा आहे बरं का. कपाट वगैरे तर व्यवस्थित आहेच. आणि
हे घ्यायचं ना तुला?
इथे ऑफिस आहे आणि वरती पण रूम आहे, शिवाय टेरेस आहे बरं का.
ह्या रूमचा असं की टेरेस कसलं बुद्धी लावून केलंय बघा आर्किटेक्चर पाहिजे नुसतं आला नुसतं साईड कट
हो ना, बघ ना.
आणि
शिडी जिना नाहीच आहे.
नाही.
नुसतं मेटलच्या स्ट्रक्चरवरती उभं केलं.
ही मुलांच्या खेळण्याची एंट्री आहे.
आता आपण यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे, तर ह्यांना विचारूया की ह्यांचं साधारण पॅकेज वगैरे काय प्रकार असतो, सांगा.
नमस्कार, आमचं पॅकेज आहे 3800 per person per day, inclusive lunch, high tea, dinner, bed tea, breakfast, all meals inclusive with AC room.
हं. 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 आणि ते स्विमिंग पूल वगैरे सगळं इन्क्लूड आहे.
हां, त्याच्यावर स्विमिंग पूल,
आणि ती जीप जी तिथं आहे ती
त्याचंच थार रायडिंग आम्ही हायटीला त्याच्यामध्ये घेऊन जातो रिव्हर साईडमध्ये चहाबरोबर.
त्याच पॅकेजमध्ये.
हां, ते चहाबरोबर स्नॅक्स तिकडे देतो.
हं.
बाकी इंडोर्स गेम्स रूम आहे, स्विमिंग पूल, रेन डान्स अशी फॅसिलिटी आहे.
हं. बरं बरं. हे वाचण्यासारखं आहे बरं का. हा चॅनल नाही आहे.
नाही, पण चांगलं आहे बघा.
हां, सांगा.
ह्या गाडीमध्ये आम्ही संध्याकाळी हायटीला रिव्हर साईडला घेऊन जातो.
हां. या गाडीचं नाव थार आहे, तर थार राईड असं म्हणतात. आणि हाय टी जेव्हा असतो त्या म्हणजे आहे त्या पॅकेजमध्येच हाय टीच्या वेळी रिव्हर साईडला फिरायला घेऊन जातात. कोणती नदी आहे इकडे?
कृष्णा नदी आहे.
कृष्णा नदी आहे का? बर. अरे वा, नदीकाठी एक तासभर फिरून यायचं.
कृष्णामाईचं पण दर्शन होतं त्यामुळे.
हां, मस्त. आता आम्ही परत निघालो बरं का. केवढं आवार आहे बघा दूरवर, मस्त. खूपच निसर्ग सुंदर आहे. फार मजा आली. चला आता निघूया.